नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. बघा, गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी चढाओढ झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये अजून तेजी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर बघूया आजच्या मितीला सोयाबीनचे महाराष्ट्रातील बाजारभाव काय आहेत. आज जर बघितलं तर सरासरी बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला आहे. आज सर्वात जास्त बाजारभाव जो मिळालेला आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल वाशिम या ठिकाणी. सर्वात कमी बाजारभाव जो मिळालेला आहे पस्तीसशे रुपये उमरगा या बाजारपेठेमध्ये. महाराष्ट्रात जर सरासरी बघितलं तर चार हजार रुपये बाजारभाव सगळीकडे आहे. अहमदपूर या ठिकाणी चाळीस रुपये, अमळनेर चाळीस पॉईंट चौऱ्याण्णव रुपये, अमरावती चाळीस पॉईंट एक्क्याऐंशी रुपये, आर्वीला अडतीस पॉईंट पाच रुपये, बीड चाळीस पॉईंट सतरा रुपये, भोकरदन एक्केचाळीस रुपये, चंद्रपूर एकोणचाळीस पॉईंट पाच रुपये, छत्रपती संभाजीनगर एक्केचाळीस रुपये, धाराशिव एकोणचाळीस रुपये, हिंगोली एकोणचाळीस रुपये, जामखेड एकोणचाळीस रुपये, कोपरगाव बेचाळीस रुपये, लातूर एक्केचाळीस रुपये, नागपूर एकोणचाळीस रुपये, राहता चाळीस पॉईंट आठ रुपये, त्याच्यानंतर सेनगाव एकोणचाळीस रुपये, त्याच्यानंतर सिंदखेड राजा चाळीस पॉईंट पाच रुपये, तुळजापूर एक्केचाळीस पॉईंट पंच्याहत्तर रुपये, वाशिम पंचेचाळीस रुपये सर्वात जास्त दर आज मिळालेला आहे. सरासरी दराचा विचार जर केला पूर्ण महाराष्ट्रामध्ये चाळीस रुपये सरासरी बाजारभाव आहे. त्याचबरोबर हिंगोलीमध्ये बेचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, वरोरा येथे अडतीसशे रुपये. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेचा विचार जर केला चोपडा बेचाळीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव आहे. आज बघूया ठराविक बाजारपेठेतील महत्त्वाचे बाजारपेठ. लातूर या ठिकाणी सोळा हजार सहाशे शहाण्णव क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात जास्त दर जो आहे तो चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वात कमी दर जो आहे पस्तीसशे एकाहत्तर रुपये, तर सरासरी दर जो आहे एक्केचाळीसशे ऐंशी रुपये. त्याचनंतर दुसरी महत्त्वाची बाजारपेठ अमरावती. अमरावतीमध्ये सात हजार पाचशे एकोणचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. तीन हजार नऊशे पन्नास सर्वात कमी दर, सर्वात जास्त दर चार हजार दोनशे तेरा रुपये, तर सर्व सरा सर्व सरा सरासरी दर चार हजार एक्क्याऐंशी रुपये आपल्याला अमरावती या ठिकाणी मिळालेला आहे. तुळजापूरचा विचार जर केला तर तुळजापूरमध्ये चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये सर्वात जास्त दर, चार हजार तीनशे रुपये सर्वाधिक सर्वात जास्त दर, सरासरी दर जो आहे तो बेचाळीसशे रुपये तुळजापूर या ठिकाणी मिळालेला आहे. महाराष्ट्रात आज बा सोयाबीनच्या बाजारभावामध्ये सरासरी बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये बाजारभाव आहे. चंद्रपूरमध्ये चार हजार रुपये सर्वात जास्त दर, तर सर्वात कमी दर तीन हजार रुपये मिळालेला आहे. चंद्रपूर या ठिकाणी आवक घटल्यामुळे बाजारभाव स्थिर आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये चौवेचाळीसशे पंचेचाळीसशे शेहेचाळीसशे रुपयापर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. अशाच प्रकारे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर कांदा बाजारभाव व पिकांवरील ज्या काही समस्या आहे त्याच्यामध्ये तणनाशक असेल, फवारणी असेल, खत फवारणी असेल बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा व आपण कोणत्या जिल्ह्यातून बाजार व्हिडिओ बघत आहात ते नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.